नवी मुंबईमध्ये
खाली घ्या रे.
बी ए एन एम आणि क्रीडाई
अरे चेहरा नहीं आ रहा.
चेहरा नहीं आ रहा है दादा का.
नवी मुंबई आणि रायगड यांची संयुक्त या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेल्या घरांची प्रदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे, एक्झिबिशन, आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभाग सर्व सदनिका निर्मात्यांनी घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खरेदी करण्यासाठी लोक आलेली आहेत आणि या पुढच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या ठिकाणी खरेदी करतील असा माझा विश्वास आहे.
सर, एकंदरीत आपण स्टॉल व्हिजिट देखील केल्या, ज्या ज्याप्रमाणे प्रॉपर्टी इथं एक्झिबिट केलेल्या आहेत, कसं पाहता याकडे?
मी बघितलं की या ठिकाणी लोकांना चॉईस मिळणार आहे. म्हणजे एखाद्या मोठ्या गोल्ड सेंटरमध्ये गेल्यानंतर बघायला मिळतात किंवा खरेदी करायला, तशाच प्रकारच्या विविध प्रकारची घरं, म्हणजे ज्याच्यामध्ये वन बी एच के पासून रो हाऊस, बँगलो अशा विविध आणि टावरमध्ये मॅक्झिमम चाळीस एक मजल्याच्या पण इमारती आहेत. आणि भविष्यकाळामध्ये वाढणाऱ्या नवी मुंबई आणि महाराष्ट्र जे एक प्रगतीपथावर आहे, जसं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही, तो तो घरं बांधताना सुद्धा थांबणार नाही, ती घरं पण बांधली जातील आणि घरं विकली जातील, लोकांचा आनंद सुद्धा द्विगुणित होईल आणि त्या सर्व गोष्टीचे आपण सगळेजण साक्षीदार राहू, या गोष्टीचा मला आनंद आहे.
दादा, जसं डेव्हलपमेंट होत आहे त्याच पद्धतीने घरांची निर्मिती होते, तोच दर्जा राखला जातोय, तर या बिल्डरांच्या योगदानाबद्दल आपलं काय मत आहे?
बिल्डर लोकांचं योगदान मोठं आहे. आता बिल्डर लोकांनी खरं म्हणजे मला त्यांच्या अडचणीचं निवेदन द्यावं, जेणेकरून राज्य शासनाकडे म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथजी शिंदे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार आणि आमचे सर्व मंत्रिमंडळ सहकारी या सगळ्यांनाच यांच्या अडचणी दुःख सांगून यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला जाईल हा या ठिकाणी मी विश्वास देतो. बाब अशी आहे की कुठलीही निर्मिती होताना जनतेच्या जीविताचं कसल्याही प्रकारचं हानी होणार नाही याची दक्षता घ्यायला पाहिजे. आणि महानगरपालिकेचे ए डी टी पी केकान यांच्या नेतृत्वाखाली एक एस ओ पी त्या ठिकाणी त्यांनी सादर केलेली आहे की जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही, जेणेकरून वॉटर पोल्युशन होणार नाही, त्याचबरोबर कुठल्याही हवेचं प्रदूषण होणार नाही, या सर्व गोष्टींसाठी काळजी घेतलेली आहे. ही गोष्ट चांगली आहे. शहराकरता, राज्याकरता सुद्धा अशा प्रकारचे नियमावली तयार करणे गरजेचं आहे.